S G K News मध्ये आपलं स्वागत. कोल्हार बुद्रुक येथील प्रतीक फोटो व्हिजनमध्ये रील स्टार महेश डेरे यांची भेट. राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबात वाढलेला, इंस्टाग्रामवर लाखोहून अधिक फॉलोअर्स असलेला रील स्टार महेश डेरे यांची प्रतीक फोटो व्हिजनचे व्यवस्थापक प्रतीक दिगंबर केदार व प्रणय दिगंबर केदार यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कोल्हार येथील प्रतीक फोटो व्हिजनमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी साहित्य जे कॅमेऱ्याचे साहित्य वगैरे असतील हे खरेदीसाठी आज आलेले आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, मला ह्या शॉप बद्दल एवढं माहित नव्हतं, प्रतीक फोटो व्हिजन बद्दल. अं, माझे मित्र वगैरे आहेत जे क्रिएटर, त्यांनी मला स- सुचवलं होतं. मी आधी तरी अं, जे माझे युट्यूब साठी लागणार गोष्टी म्हणजे कॅमेरा असन किंवा मग ट्रायपॉड, माईक वगैरे, ते मी एवढा अं, आपलं जे एरिया आहे लोणी राहता म्हणा किंवा इकडं नगर साईडला जरी गेलं तर त्या नाही भेटल्या जशा पाहिजे होत्या तशा. त्यामुळं अं, शोध घेत घेत इथं पोहोचलो प्रतीक फोटो व्हिजनला. तर इथं तुम्हाला म्हणजे जवळपास सगळ्या गोष्टी भेटून जातात.
हम्म.
आता ते अं, जे माईक वगैरे आहे तर ते इथूनच मी घेतोय.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला काय वाटतं बघ, ग्रामीण भागात या ठिकाणी आज सगळ्या सुविधा, म्हणजे तुम्हाला ह्या वस्तू खरेदी करण्यासाठी पुणा, नगर, ना नाशिक वगैरे ह्या साईडला झालं, आज ग्रामीण भागात ही सुविधा ब्लॉगरसाठी उपलब्ध झाली, याच्याविषयी तुमचं काय मत?
हम्म. हा हा हा. हा, ब- उलट सगळ्यात भारी म्हणजे अं, आपला वेळ वाचतो आणि जी रिस्क राहते जास्त लांब जाण्याची ती अं, वाचते. आणि इथं आल्यावर कसं आहे, सगळ्या गोष्टी भेटत्या, ज्या ब्रँडेड गोष्टी त्या सगळ्या इथं अवेलेबल झाल्या एवढ्या लोकल ठिकाणी. हे सगळ्यात महत्व म्हणजे विकसित होत आहे आपल्या आपल्या इकडचे सगळे गाव.
ग्रामीण भाग विकसित होतो. आज ग्रामीण भागात जे पुणे शहर, पुणे, नगर, नाशिक या ठिकाणी ज्या अं, कॅमेऱ्यासाठी लागणारे साहित्य असो किंवा ब्लॉगरसाठी जे लागणारे साहित्य ते आज एका ग्रामीण भागात म्हणजे कोल्हार कोल्हारसारख्या ठिकाणी आज अवेलेबल आहेत.
बरोबर.
अतिशय उच्च प्रतीचं आहे आणि नामांकित कंपनीचे सगळे काही मटेरियल या ठिकाणी भेटतात असं यांचं मत आहे. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथं आलात आणि प्रतीक फोटो व्हिजनला भेट दिलेत. असंही तुमचे ब्लॉगर वाढत जाऊ ही दीपावलीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.